नमस्कार मैत्रिणींनो, सोप्या घरगुती रेसिपीमध्ये तुमचे खूप मनापासून स्वागत. अगदी कमीत कमी साहित्यात चवीला एक नंबर, प्रवासात तीन ते चार दिवस टिकणारं असं आपण दुधातलं जैन पिठलं करणार आहे. त्यासाठी घेतले हे बेसन आणि हे एक वाटी दूध. आता आपण ह्या पिठल्याची फोडणी बघूया. हे पिठलं सुट्टं आणि मऊ होण्यासाठी ह्यामध्ये जास्तीत जास्त तेलाचा वापर करावा लागतो. हे साधारण मी चार चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. तेल गरम झाले त्यात टाकूया ही एक चमचा मोहरी. मोहरी चांगली तडतडू द्या. बघा मोहरी कशी छान तडतडली. त्यात आता हा छोटा एक चमचा हिंग पावडर टाकून घेऊया. हे दोन चमचे तीळ आणि हा कढीपत्ता जरा वेळ परतून घ्या. आणि त्यात आता टाकूया हे एक वाटी दूध. बघा खमंग अशी फोडणी बसलेली आहे. फोडणीचा वास पण कसा छान सुटलेला आहे. त्यात आता टाकूया चवीनुसार मिरची पूड. मिरची पूड किंवा तुम्ही तांबड्या चटणीचा उपयोग करा. पिठलं स्पेशल तांबड्या चटणीचा व्हिडिओ माझा अपलोड केलेला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, ती तुम्ही बघू शकता. आता ह्यामध्ये टाकूया हे अर्धा चमचा जिरेपूड, थोडीशी हळद आणि चवीनुसार मीठ. आता थोडं एकसारखं हलवून घ्या आणि थोडं थोडं पीठ टाकत हे आपण पिठलं तयार करून घेणार आहे. हे साधारण एक वाटी पीठ मी घेतलेलं आहे. ते आता थोडं थोडं टाकत हलवूया. ह्या दुधामध्ये मावेल एवढं पीठ ह्यामध्ये घालायचं आहे. बघा एक वाटी पीठ पुरेसं होत नाही, अजून थोडं आपण ह्यामध्ये पीठ टाकून घेऊया. म्हणजे हे पिठलं सुट्टं छान होतं.
अजून एक दोन टेबलस्पून पीठ मी घेतलेलं आहे, ते आता चांगलं आपण मिक्स करूया. बघा पिठलं कसं हवं हे तुमच्या लक्षात आलं असेलच. इतपत पीठ आपलं अगदी पुरेसं झालेलं आहे. हे आता झाकून ठेवून आपण चांगले वाफ आणून घ्यायचे. गॅसची फ्लेम आता मी ही लो करून घेतली. आता ह्याच्यात अजून थोडंसं एक चमचाभर मी तेल सोडून घेते. असं कडेनं तेल सोडा म्हणजे पिठल्याला वाफ छान येते. आणि आता एक दोन मिनटं झाकूया. बघूया आता दोन मिनटं झालेली आहेत. बघा पिठल्याला कशी छान वाफ आली आहे. हे आता आपण सतत हलवत राहायचं आहे. हे पाच ते सात मिनटं असं हलवून चांगलं मोकळं करून घ्यायचं. तुम्हाला जर एवढा वेळ नसेल तर तुम्ही हे थंड झाल्यानंतर जरी फोडलं तरी चालतं. बघा अजून एक दोन मिनटं झाकून वाफ आणूया. बघूया आता. असं दोन ते तीन वेळा झाकून तुम्ही वाफ आणून असं एकजीव करून घ्या. हे आपण फोडून घ्यायचं आहे. बघा कसं छान तयार झालेलं आहे. आता गॅस मी बंद करते आणि झाकून आता हे पूर्ण थंड करून घेऊया आणि नंतर आपण हे सर्व करणार आहे. बघा मैत्रिणींनो, मऊ मोकळं अप्रतिम चवीचं प्रवासात तीन ते चार दिवस टिकणारं असं हे आपलं दुधातलं जैन पिठलं तयार झालं आहे. बघा माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडल्यास मैत्रिणींमध्ये शेअर करा, रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि मला नक्की कमेंट्समध्ये कळवा. घरचंच खा, निरोगी राहा. धन्यवाद.